Guys, welcome to Snehanjali channel. आज आपण बनवणार आहेत शेवायाची खीर. त्यासाठी लागणारं अगोदर साहित्य बघूयात. भाजलेल्या शेवाया ज्या तुम्हाला बाजारात अवेलेबल होतील, वेलची पावडर, साखर, हे आपण काजू बदामचे काप करून घेतलेले आहेत, दूध. गॅसवर आपण एक पातेलं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यात आपण टाकूया तूप, टाकूया आपण शेवाया. व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. तुपामध्ये शेवया आपण व्यवस्थित अशा परतून घेऊया. या अगोदरच भाजलेल्या असल्यामुळं जास्त भाजायची गरज नाही आहे. त्यात आता आपण हे कापलेले ड्रायफ्रूट्स टाकूया. ह्याच्यामध्ये काजू, बदाम हे असे व्यवस्थित फ्राय झाले पाहिजेत. तुपामध्ये बघू शकता कलर बदलत आहे. आता आपण याच्यामध्ये गरम केलेलं दूध ॲड करायचे. तुम्हाला जेवढ्या लोकांसाठी बनवायचं त्या प्रमाणात तुम्ही ॲड करू शकता. जास्त बनवायचं असेल तर जास्त प्रमाणात दूध ॲड करू शकता, कमी बनवायचं असेल तर कमी प्रमाणात दूध ॲड करायचं. हे बघ हे बघा व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. आता या स्टेजला याच्यामध्ये साखर ॲड करायची. साखर तुमच्या चवीनुसार कमी जास्त घेऊ शकता. जर जास्त गोड आवडत असेल तर जास्त घेऊ शकता, नाहीतर कमी घेतलं तरी चालेल. याच्यामध्ये वेलची पूड, हे सगळे इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत. आता हे आपल्याला शि शिजत ठेवायचे. दहा ते पंधरा मिनिटात आपली खीर शिजून तयार होणार आहे, कारण आतल्या शेवया व्यवस्थित शिजल्या गेल्या पाहिजेत, साखर वगैरे मिक्स व्हायला पाहिजे. हे बघा आपली खीर व्यवस्थित अशी शिजते. हार्डली पाच ते दहा मिनिटांमध्ये इन्स्टंट अशी तयार होणारी खीर आहे. घरी पाहुणे आले वगैरे काही असेल, फर्स्ट फास्ट फास्ट बनणारं हे डेझर्ट आहे. बघू शकता आपली खीर तयार आहे. बघा खूप टेस्टी अशी खीर बनवून तयार आहे. एकदा ही रेसिपी करून बघा, आवडेल तुम्हाला शंभर टक्के guarantee. Please like, share and subscribe.